एक ही नारा, एक ही ना.
घट्टच असं भिजवलेलं आहे पीठ.
मम्माकडे दे मागून जरा.
शिंगा आली. आपण आलेलो आहोत हनुमान नगरच्या गणपतीला.
काजूपाडीचा राजाचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. पुढल्या वर्षी.
नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मस्त ना? मी पण मस्त. तर आज आहे अनंत चतुर्थी. अनंत चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आणि गणपती विसर्जन पण आहेत आज. तर आत्ताच जस्ट आंघोळ करून आलेली आहे. मुली झोपलेल्या आहेत. 2 दिवस सुट्टी असल्यामुळे मस्तपैकी आराम करत आहेत. आणि आता जेवणाची तयारी माझी चालू आहे. तर म्हटलं लवकरच आटपायला घेऊ, कारण मोदक करायचे आहेत, मग उशीर पण होतो. तर म्हटलं व्लॉगला पण इथूनच सुरुवात करू. आता झालेले आहेत 8:30. तर आज विसर्जन असल्यामुळे आज जमलं तर संध्याकाळी विसर्जन पण बघूया आपण नालासोपाऱ्याच्या गणपतींचं. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी चॅनलवर माझ्या रेसिपीचे, ट्रॅव्हलचे असे वेगवेगळे व्हिडिओ टाकत असते. तर नाश्त्याला आज डोसे आहेत. सकाळी मग टिफिनसाठी बटाटे उकडून ठेवलेले आणि डोशाचं पीठ पण बनवून ठेवलेलं होतं. पण आता म्हटलं आता नाश्त्यालाच डोसे बनवते आणि उरलेलं जे पीठ आहे ते फ्रीजमध्ये ठेवते, तसंच उद्याला होतील, उद्या डोसे बनवायला होतील. मस्तपैकी पीठ पण आलेलं आहे चांगलं. आज अनंत चतुर्थी आहे, त्यामुळे विचार केलेला की दुपारी पूर्ण जेवण बनवायचंच आहे, तर सकाळी काहीतरी नाश्ता वगैरे असंच काहीतरी स्नॅक्स वगैरे असं करावं. त्यामुळे टिफिनला पण मी त्यांना डोसेच देणार होती, पण आज ते टिफिन घेऊन गेलेच नाहीत आणि दुपारी बोलले की लवकर येतो म्हणून, कारण संध्याकाळी विसर्जनाला पण जायचं आहे. तर जस्ट माऊ उठली आहे आणि उठल्यावर असं घेऊन 5-10 मिनटं बसायला लागतं. दीदी अजून झोपलेली आहे. आता मामाकडून जाऊन आली, आता तुझं स्कूल चालू होणार ना, मग तसंच देव Bappa आता त्याच्या पप्पांकडे जाणार, तो पण त्याच्या मामाकडे आलेला ना, म्हणून आता पप्पांकडे जाणार त्याच्या. व्हिडिओ चालू व्हायच्या अगोदर माऊ विचारत होती, सारखी प्रश्न विचारत होती की Bappa का चाललाय, मग मला आठवण येणार, असं तसं विचारत होती. आणि व्हिडिओ चालू झाल्यावरती फक्त मोबाईलकडेच बघत.
पुरी बनवायची आहे, त्यामुळे ते रवा घेतला आहे, मीठ आणि पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. हे मिक्स करून आता यामध्ये थोडं एक चमचा तेल घालायचं आहे आणि चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे पीठ. इथे पीठ भिजवून झालेलं आहे आणि मी घट्टच असं भिजवलेलं आहे पीठ. आता हे 10-15 मिनटं झाकून ठेव. एका साईडला कुकर लावलेला आहे आणि एका साईडला पीठ भिजवून ठेवलेलं आहे. आता हे 10-15 मिनटं मी असंच झाकून ठेवणार आहे, तोपर्यंत बाकीची कामं आटपून घेते आणि त्यानंतर मग पुऱ्या करायला घेईन. आणि सगळं जेवण झालं की मग आरामशीर मोदक करायला घ्यायचे आहेत. चला तर.
मम्मी, आरती चालू.
हा, चालू झाली.
हा, मी करू का?
ओके. हा, इथून कर, आपल्या घरातून. हा, जा.
अरे तुझी मदत.
माझी मदत मला नंतर मदत कर, मी तुला सांगेन. जा,
अरे मम्मा, आरती होते आता.
आरती कर, तोपर्यंत मी तयार करते. हा, नंतर मग माझी मदत कर.
डिश घेऊ का मी?
हा, कशाला डिश
डिश. अरे पाहिजे आरती करायला.
घे.
हे घाल.
इथे मी मोदकासाठी खोबरं किसून घेतलेलं आहे. एक वाटी नारळाचा किस, तो तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून पण घेऊ शकता. पाव वाटी पिठी साखर घेतलेली आहे, थोडे पिस्ता घेतलेले आहेत आणि पाव वाटी दूध पावडर घेतली आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडे गुलाबाच्या पाकळ्या पण घेतलेल्या आहेत. इथे मला एक गोष्ट सांगायची आहे, जर खोबरं जास्तच ओलं असेल ना तर तुम्ही गॅसवर थोडं सुकं करून घेऊ शकता. पॅनात एका भांड्यामध्ये खोबरं घ्यायचं आणि ते थोडं 2 ते 3 मिनटं गरम करून घ्यायचं, म्हणजे सुकं होईल. तर इथे मी मोदक करायला घेतले आहेत. पहिले ठरवलेलं की उकडीचे मोदक करायचे, पण काही कारणास्तव मला तेवढा टाईम भेटला नाही. तर म्हटलं आता खोबरं किसलेलेच आहे तर झटपट आपण खोबऱ्याचे असेच मोदक करून घेऊया. मग इथे मस्तपैकी छान असे मोदक झालेले आहेत. तर आपले मोदक बनवून तयार आहेत. हे फक्त ओल्या नारळाचे मोदक आहेत. चला तर दिवाबत्ती करते आणि देवाला नैवेद्य दाखवून घेते. सर्व जेवणाचाच नैवेद्य दाखवते आज. काय झालं? कशाला? कसली भीती? काय झालं? काय झालं?
लपलेलीस ना पाटे? हा?
शेंबूड येतं. मुलगी आहे ना आपला.
नौटंकी नौटंकी नौटंकी.
छकुली. काय झालं? काय झालं
तू बाहेर गेलीस.
काय ग? काय पण सांगते तिला,
नाही ग, पर मी तू बोलली की कडी लावली.
फसवते ती. आतमधून कडी लावून मी बाहेर कशी जाणार? तुम्हाला कडी लावता येते वरची? मग
मला येते, मी खुर्चीवरती चढू शकते.
ते तुला फसवते ना, तुझं लक्ष नाही.
बापरे ग.
घालते.
अरे काय घालूस का? तूच काढून दे मला, काढून दे. थांब, हे काढून देते. थांब थांब थांब
नको नको नको, थांब तू घाल, तू घाल, तू घाल. तिला पाहिजे ते घालेल. परत त्यांची नाटकं असतात, हे नको ते नको.
थांब, हे घालू. हा हा बोल.
हां
कशाला केलंस व्हिडिओ चालू?
असंच. तर हिचे पप्पा आज लवकर आलेले, तर ते आता आरतीला गेलेले आहेत. तर ते बोलले की ते गणपती तिथून निघाले.
थांब थांब थांब, इथे ना.
शिंगा आली.
दाखव दाखव.
तर ते बोलले की तिकडून गणपती उचलली, निघाले की समोरच्या रस्त्यावर आले की आम्हाला फोन करतील. तोपर्यंत म्हटलं मग जेवून घेऊया. आता जेवायला घेतलंय, या दोघींना भरवते. माझं झालंय जेवण, दोघींचं जेवण बाकी आहे. ते जेवलं की मग निघणार आहोत.
हे बघ का.
तर मंडळी आता आपण आलेलो आहोत हनुमान नगरच्या गणपतीला.
ए, लवकर आलो.
तर आपण हनुमान नगरवरून आता निघालेलो आहोत आणि आता थोडेसे गणपती बघूया. गणपती निघाले ते बघायला.
शिंपल्यांपासून
हा निघाले नालासोपाऱ्याचा मोदकेश्वर.
मोदकेश्वर.
हा जो Bappa आहे तो पूर्ण शिंपल्यांपासून बनवलेला आहे, मोदकेश्वर.
गणपती बघ, गणपती बघ, गाईवरती आहे.
आता आपण आलेलो आहोत ईस्टला आणि वेस्टपेक्षा जास्त इथे जामच गर्दी आहे गणपतीसाठी. आणि प्रत्येक सणाला इथे म्हणजे कधीही बघावं ना तर इथे खूप गर्दी असते कुठल्याही सणाला. आणि असं बघितल्यावर खूपच भारी वाटतं. आता थोड्या वेळ आपण ईस्टचे गणपती बघणार आहोत. ईस्टला मस्त खूप मोठे मोठे गणपती आहेत, तर आपण ईस्टचे गणपती बघू आणि नंतर मग चक्रेश्वर तलावावर जाऊ विसर्जन करायला. इथे आम्ही गाडी पार्किंग केलेली आहे आणि निघालो आहोत आता. यावर्षी मी पहिल्यांदाच असे स्टॉल बघितले आहेत, म्हणजे ज्यूस किंवा वडापाव वगैरे असे वाटत आहेत लोकांना. आणि असे स्टॉल प्रत्येकी थोड्या थोड्या अंतरावर आहेत.
काजूपाड्याचा राजा याचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. स्वराज अभियानचे अध्यक्ष धनंजय गावडे यांच्यातर्फे सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. बोला गणपती Bappa मंगलमूर्ती. काजूपाडीचा राजाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बोला Ganpati Bappa मंगलमूर्ती. पुढल्या वर्षी गाडीला रस्ता द्या थोडी.
आम्हाला थोडा उशीरच झाला यायला. आम्ही यायच्या अगोदर पण खूप मोठे मोठे गणपती इथून गेले.
मंगलमूर्ती पुढल्या वर्षी. सुकंचनच्या राजाचं आगमन झालेलं आहे. बोला Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा जीवन विकासचा राजा यांचं इथे आगमन झालेलं आहे.
पुढल्या वर्षी Ganpati Bappa, Ganpati Bappa, मंगल मूर्ती, जीवन विकासच्या राजाचा राजाचा, जय श्रीराम. बोलो जय जय श्रीराम. बोलो एक ही नारा एक ही नाम. बोलो जय श्रीराम. आंबावाडीच्या राजाचा Ganpati Bappa, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी.
सगळं पॅक झालेलं आहे. हो, ईस्ट वरून आता निघालो आपण आणि आता वेस्टला विसर्जन बघायला जात आहोत आपल्या गणपतीच्या खाली.
बाबा इकडे तर
अजून
हा गणपती आहे तो आमच्या सोसायटीच्या बाहेर बसतो तो गणपती आहे.
मम्माकडे दे मागून जरा. पकडणार कशी मग तू? मग मागे जाताल मम्माकडे.
आता 11 वाजले आहेत आणि हनुमान नगरचा गणपती आता निघाला आहे.
आगे खराब हो रस्ता तो.
आपण आता चक्रेश्वर तलावावर आलेलो आहोत विसर्जन बघायला. गर्दी तर खूप आहे पण सर्व बाहेरच उभे आहेत.
दिसतो तुला? इकडे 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 ह्या साईडला आहे बघ, खाली बघ, खाली बघ, हे बघ इथून दिसतो Bappa तो बघ.
प्रत्येक वर्षी आतमध्ये सोडतात सगळ्यांना, इथे फुल भरलेलं असतं, पण यावर्षी आतमध्ये फक्त मोजक्याच जणांना सोडत आहेत. पहिल्यांदाच असं झालंय की आम्हाला आतमध्ये जाऊन गणपती विसर्जन बघता येत नाही.
12 वाजत आले, 11:45 झालेले आहेत. आणि आम्ही चक्रेश्वर तलावावर गेलेलो विसर्जन बघायला, पण आतमध्ये आज सोडतच नाहीत, फक्त गणपतींनाच सोडतं, म्हणजे गणपतीबरोबर 2-3 जण सोडत आहेत. तर म्हणून तिथून बाहेरून थोडंसं बघितलं आणि रिटर्न आलो. आणि उशीर पण खूप झालेला, माऊला पण झोप येत होती. चला तर हा व्लॉग आपण आता इथेच संपवू, नंतर भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. माऊ बाय कर. दीदी गुस्सा आहे आमची, <laughs> तिला थांबायचं होतं अजून गणपती विसर्जन बघायला. चलो.